नागराज उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बाळासाहेब नाईकवाडी यांच्या माध्यमातून पाडाळणे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत 6वीच्या वर्गात शिकणाऱ्या श्लोक तळेकर या विद्यार्थ्याला शाळेत जाण्या येण्यासाठी सायकल भेट दिली आहे. यापूर्वी देखील नागराज समूहाच्या वतीने अनेकदा गरजूंना मदत करण्याचे काम सामाजिक कार्यकर्ते तसेच काँग्रेसचे नेते बाळासाहेब नाईकवाडी यांनी केले. त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक शरदराव चौधरी, राम तळेकर, आनंदराव वाकचौरे, मधुकरराव बिबवे यांनी केले. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
आज माझ्या गावातील अत्यंत गरीब कुटुंबातील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील एक शालेय विद्यार्थी आणि एक 3-4 वर्षे मी त्या विद्यार्थ्याचं ऑब्झर्वेशन केलं. खरोखर अत्यंत हुशार, स्कॉलरशिपची परीक्षा असू द्या किंवा इतर शालेय परीक्षा असू द्या, जिल्हा परिषद शाळा पाडाळणे येथे तो शिक्षण घेत आहे आणि जाण्या येण्यासाठी त्याला शाळेला अंतर घरापासून दूर होत होतं. म्हणून मी अकोले तालुक्यातील काँग्रेसचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते, एक सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब नाईकवाडे यांच्या ही गोष्ट कानावर घातली. कारण बऱ्याच वेळा काही गोष्टी बाळासाहेबांनी आतापर्यंत भरपूर दिलेल्या आहे आणि दीपावलीत पण एक 3-4 कुटुंबांना त्यांनी किराणा दिला. त्यांनी सांगितलं मी आपण कुठे कोणाला सांगायचं नसतं, पण समाजाला काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून मी आज चौधरी साहेब, वाकचौरे साहेब, सर आम्ही एकत्र आलो आणि बाळासाहेबांनी ह्या मुलाला जी शाळा दिली त्याबद्दल, सायकल दिली त्याबद्दल मी बाळासाहेबांचं व त्यांचं नागराज ग्रुपचं आभार मानतो. आणि मी शिवाई फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत भरपूर शालेय विद्यार्थ्यांसाठी मदत केली. माझं काम जे आहे ते काम नित्यंत चालू आहे. मी माझ्या गावातील एक 5 ते 6 मुलींना आपण प्रत्यक्ष येऊन बघू शकता, मी त्यांना इंजिनिअरिंग केलं, काहींना कीर्तनकार केलं आणि समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना आपल्यासारख्या लोकांनी थोडी थोडी मदत करून जर शिक्षण दिलं तर 100% ते प्रवाहात येतील. म्हणून मी माझ्या शिवाई फाउंडेशनच्या वतीनं, माझ्या पाडाळणे गावच्या वतीनं बाळासाहेब नाईकवाडी, चौधरी साहेब, वाकचौरे साहेब, बिबवे सर यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
बाळासाहेब नाईकवाडी हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर राहतात. आत्ता यावेळी त्यांनी पाडाळणे येथील इयत्ता 6वीत शिकणारा विद्यार्थी श्लोक विठ्ठल तळेकर हा त्याच्या वस्तीवर राहत असल्यामुळं ते जिल्हा परिषद शाळा ते त्याच्या वस्तीचं अंतर साधारणतः 3-3.5 किलोमीटर असल्यामुळं त्याला पायी येणं जाणं अडचणीचं होतं. म्हणून बाळासाहेबांनी त्याला शाळेत येण्या जाण्यासाठी सायकल दिली आणि या बाळासाहेबांना हे करण्यापाठीमागे राम तळेकरांच्या माध्यमातून बाळासाहेबांनी हे काम केलेलं आहे. बाळासाहेब नेहमीच सार्वजनिक कामात पुढं असतात, शैक्षणिक कामात पुढं असतात. यापूर्वी त्यांनी अकोले येथील एक दीपक झावरे हा विद्यार्थी अतिशय गरीब कुटुंबातील विद्यार्थी होता. तो रस्त्यावर चणे फुटाणे विकण्याचं काम करत होता. त्याचे वडील आजही तेच व्यवसाय करतात. त्याला मदत करून तो आज रेल्वेमध्ये TC म्हणून कार्यरत आहे.
अशा गरजू विद्यार्थ्यांना जे MPSCची तयारी वगैरे करतात त्या सगळ्यांना बाळासाहेब नेहमीच मदत करतात. त्यांचं सामाजिक काम तालुक्यातील सर्वांना ज्ञात आहेच. ही बाळासाहेबांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज बाळासाहेब नाईकवाडी यांनी एका गरीब विद्यार्थ्याला सायकल दिली. हे पाहून हे खूप आनंद झाला की समाजामध्ये अशा दानशूर व्यक्तींची फार गरज आहे. आजही या समाजामध्ये बहुतांशी विद्यार्थी हे गरीब आहेत आणि गरिबीमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही, शिक्षणापासून वंचित राहतात आणि अशा गरीब हुशार विद्यार्थ्यांकडं दानशूर व्यक्तींनी लक्ष देणं, मदत करणं ही आज काळाची गरज आहे. तेव्हा बाळासाहेबांनी जो काही आदर्श घालून दिला आहे त्यांचा आदर्श इतर धनवंतांनी आदर्श घ्यावा. बाळासाहेबांचं मी कौतुक करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज माझ्या गावातील